आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कळशीतील गवर घरात कशी घ्यावी त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये गवर घेताना काय म्हणायचं आहे हे देखील आपण बघणार आहोत त्याचबरोबर गौरी घरात घेत असताना कुठल्या पद्धतीने पूजन करायचं आहे कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे तर नमस्कार आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे गौरी आवाहन दहा सप्टेंबरला मंगळवारी आहे त्या दिवशी कळशीतील गवर कशा पद्धतीने घेतली जाते हे आपण बघणार आहोत बघा गौराईचा सण जो आहे तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो भागानुसार घराण्यानुसार ही पद्धत बदलत असते तर कळशीतील गवर कशी घ्यायची हे आपण बघूया तर बघा गौराईच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे त्याचबरोबर आपल्या अंगणाची स्वच्छता करून घ्यायची आहे उंबरठ्याचं आपल्याला विशेष पूजन करून घ्यायचं आहे कारण गौराई मुख्य प्रवेशद्वारामधूनच आतमध्ये येत असतात त्यामुळे उंबरठ्याची विशेष आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे दीप ओवाळून शक्य असल्यास हळदीचं लेपण आपण उंबरठ्याला करायचं आहे त्याचबरोबर अशा पद्धतीने आपल्याला उंबरठ्याला सुशोभित करून उंबरठ्याभोवती छान रांगोळी काढायची आहे लक्ष्मीची पावले त्याचबरोबर शुभचिन्हे तुम्ही काढायची आहेत त्यानंतर बघा आता कळशीतील गवर जे असते त्यासाठी आपल्याला एक कळशी घ्यायची आहे तांब्याची कळशी आपण घ्यायची आहे आता त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं हळद कुंकू त्याचबरोबर एक फूल सुपारी पाच खडे जे असतात ते घ्यायचे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे त्यांचं पूजन करायचं आणि ते पाच खडे आपल्याला या कळशीमध्ये टाकायचे असतात आणि जी गौरीची पत्री मिळते पाच प्रकारची ही पत्री असते ती आपल्याला घ्यायची आहे आणि बाजारामध्ये या पत्री विकत देखील मिळतात त्यामुळे अशी ही पत्री घेऊन यायची आहे आणि त्या कळशीमध्ये आपल्याला ती ठेवायची आहे आता बघा गौराईचं पूजन जे आहे तर ते तुळशीच्या शेजारी करायचं तुळशीचं आधी पूजन करून घ्यायचं तुळशीला हळद कुंकू फूल अक्षता साखर हे वाहून घ्यायचं आहे आपल्याला त्याचबरोबर तुळशीला धूप दीप दाखवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला तुळशीचं चा छान असं पूजन करून घ्यायचं आहे दिवा लावायचा आहे तुळशीसमोर तुळस पाटावर ठेवून तुळशीभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आपल्या अंगणामध्ये हे आपल्याला करायचं आहे गवर जे असते ती तुळशीपासूनच आत घेतली जाते त्यामुळे तुळशीचं विशेष पूजन या दिवशी करायचं आहे एक पानाचा विडा ठेवायचा आहे त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदूळ व्हायचे आहेत थोडे आणि अशा प्रकारे आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आता बघा तुळशीचं पूजन झाल्यानंतर जे आपण कलश किंवा कळशीमध्ये गवर पुजलेले आहे तर ती आपल्याला तुळशीच्या शेजारी ठेवायची आहे कलशावरती स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे त्यानंतर अशा प्रकारे गौरीचं पूजन करून घ्यायचं आहे हळद कुंकू वाहून धूपदीप दाखवून साखरेचा नैवेद्य दाखवून आपल्याला अशा प्रकारे तुळशीचं आणि आपल्या गौरीचं पूजन करून घ्यायचं आहे हे पूजन आपल्याला आपल्या अंगणामध्ये करायचं आहे आता बघा हे पूजन झाल्यानंतर काय करायचं आहे जी माहेर असते तिच्या हातून आपल्याला गवर आत घ्यायचे असते किंवा तुम्ही तुमच्या मुलीकडून देखील ही गवर जी आत आहे ती आत घेऊ शकता आता बघा अशा प्रकारे तुळशीचं पूजन केल्यानंतर जेव्हा आपण गौरीचं पूजन तुळशी शेजारी करत असतो तेव्हा तिथे पाच सवासणींनी या गौराईचं पूजन करायचं आहे हळद कुंकू दीप दाखवायचा आहे अशा प्रकारे पाच सवासणींनी ही गवर जी आहे ती पूजायची आहे त्यानंतर ही जी कळशी आहे किंवा जी गबरा ही आहे ती माहेर वाशिने आत घ्यायची आहे किंवा तुम्ही तुमच्या मुलीच्या हातामध्ये ही गवर जी आहे की कळशी जी आहे ती देऊ शकता किंवा असं कोणी नसेल समजा तुम्हाला स्वतःला मुलगी नसेल तर तुम्ही तुमचं नातं समजा एखाद्या मुलीशी म्हणजे मुलीसारखं आहे आई आणि मुलीचं नातं आहे किंवा मग तुम्ही फॅमिलीअर आहात एखाद्या कुटुंबाशी किंवा जे शेजारी आहेत तर त्या ते, त्यांची मुलगी असेल तर त्यांना तुम्ही बोलवू शकता आणि तिच्या हस्ते तुम्ही ही गवर आत घेऊ शकता तसा काहीच प्रॉब्लेम नाही तर अशा प्रकारे तुम्हाला ही कळशी जी आहे ज्यामध्ये आपण आता ही पत्री ठेवलेली आहे म्हणजेच आपली जी गौरी आहे ती माहेर वाशिणीच्या किंवा एखाद्या सवाशिनीच्या हातात द्यायची आहे उंबरठ्याच्या बाहेर तिला ही कळशी घेऊन उभं राहायचं आहे सुरुवातीला आपल्याला गौराई जे आहे किंवा आपली गौरी आहे कलशातली तिचं पूजन करायचं आहे म्हणजे एका संवासिणीने काय करायचं तर या गौरीचं पूजन करायचं आहे उंबरठ्यामध्ये म्हणजे घरातली जी मुख्य स्त्री आहे तिने ही गौराई जी आहे ती आत घ्यायची आहे तिने गौराईचं पूजन करायचं हळद कुंकू अक्षता वाहून त्याचबरोबर धूपदीप ओवाळून त्यानंतर ज्या सवाशिणीच्या हातात किंवा ज्या माहेर वाशिणीच्या हातामध्ये ही गौराई आहे कलशातली तिचे पाय देखील आपल्याला धुवून घ्यायचे आहेत पायावरती स्वस्तिक काढायचं आहे पायावरती हळद कुंकू व्हायचं आहे त्या सवाशणीला त्या महिलेला किंवा त्या मुलीला हळद कुंकू लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पूजन झाल्यानंतर दही भात हा उतरवून टाकायचा आहे गवराईवरून त्याचबरोबर तुकडा ओवाळून टाकायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे घंटी वाजवत गवर जे आहे ते आत घ्यायचे आहे गौरी आत घेत असताना आपल्याला हळद कुंकवाची पावले जी आहेत ती उमटवायची आहेत एक महिला सवाशिण महिला जी आहे तर तिने हळद कुंकवाची पावले उमटवायची आहेत हाताने उमटवली तरी चालेल आणि एकीने गवर हातात घ्यायचे आहे दुसरीने घंटीनात करायचं आहे किंवा ताटा ताट जे आहे तर चमच्याने ते वाजवायचं आहे आणि वाजत गाजत गवर आत घ्यायची आहे गवराई आत घेत असताना गवराई आली कोणाच्या पावलाने गवराई आली सोन्याच्या पावलाने गवराई आली कोणाच्या पावलाने गौराई आली हिऱ्या मोत्यांच्या पावलाने गवराई आली कोणाच्या पावलाने गौराई आली गुराढोरांच्या पावलाने गौराई आली कोणाच्या पावलाने गौराई आली भाग्याच्या पावलाने गौराई आली कोणाच्या पावलाने गौराई आली सुखशांतीच्या पावलाने गौराई आली कोणाच्या पावलाने गौराई आली धनधान्याच्या पावलाने अशा प्रकारे आपल्याला घंटीनाद करत ही जी गवर आहे कलशातली ती संपूर्ण घरभर आपल्या फिरवायचं आहे आपलं संपूर्ण घर गवराईला दाखवायचं आहे आणि त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला ही जी कळशीतली गवर ती, आहे ती तिथे ठेवायची आहे तुम्ही तांदळाची राशी करून ठेवा आणि त्यावरती तुम्हाला ही जी गवर आहे आ, ती ठेवायची आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही अरेंजमेंट करणार असाल गवराईची तिथे तुम्ही ही कळशीतली गवर ठेवू शकता, तर अशा प्रकारे आपल्याला गौराई घरामध्ये घ्यायच्या आहेत आता काही जणांच्या घरामध्ये फक्त कलशातली गवराईच पुजली जाते गौराईंचे मुखवटे घेतले जात नाही तर काही जणांच्या घरामध्ये कलशातली गौराई पण आत घेतली जाते आणि कलशातली गौराई आत घेतल्यानंतर गौरी आवाहन दिवशी गौराईंना साड्या नेसून मुखवटे वगैरे बसवले जातात आणि अशा प्रकारे आरास केली जाते गौरी आवाहनच्या दिवशी अशा प्रकारे गवर आत घेऊन आपल्याला गौराईंना साड्या नेसवायच्या असतात ज्याप्रमाणे तुमच्या घरातली पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्हाला ते करायचं आहे तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मंगळवारी दहा सप्टेंबरला गौरी आवाहन आहे तर दिवसभर तुम्ही सूर्योदयापासून रात्री आठ वाजेपर्यंत गौरी आवाहन म्हणजेच गौराई घरामध्ये घेऊ शकता त्याचबरोबर अकरा सप्टेंबरला बुधवारी गौराई पूजन आहे म्हणजे या दिवशी आपल्याला गौराईंचं पूजन करायचं असतं बऱ्याच घरांमध्ये गौराई पूजन दिवशी गौराईंचं हळदी कुंकू पण ठेवलं जातं पाच सवाश्नी बोलवून त्यांना हळदी कुंकू दिलं जातं आणि त्याचबरोबर बारा सप्टेंबरला गुरुवारी आहे गौरी विसर्जन या दिवशी गौराईंचं विसर्जन केलं जाणार आहे यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये तर बऱ्याच घरांमध्ये दोरे घेण्याची पद्धत असते तर गौरी विसर्जन दिवशी हे गो दोरे जे आहेत गौराईंचे ते घेतले जातात आणि पाच सवसणी किंवा सात सवाशणी बोलवून अशा प्रकारे हे दोरे घेतले जातात तर बघा पहिल्या दिवशी गौरी आवाहन दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य गौराईला दाखवायचा आहे म्हणजे शेपूची भाजी भाकरी वरण भात हा नैवेद्य दाखवायचा आहे त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवायचा असतो त्याचबरोबर सकाळी गौराईंना चहा पण तुम्ही देऊ शकता आणि जे दिवाळीचे पदार्थ आहेत ते देखील समोर गौराईंच्या मांडले जातात आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जना दिवशी भाताची मुदी त्याचबरोबर त्यावर साखर किंवा गूळ आणि तूप असा नैवेद्य दाखवला जातो तर अशा प्रकारे आपल्याला हा जो सण आहे गौराईंचा तो साजरा करायचा आहे गौरी विसर्जन दिवशी ज्या काही आपण या पत्री वापरलेल्या आहेत कलशामध्ये त्या सर्व आपल्याला विसर्जित करायच्या आहेत मुखवटे जे आहेत ते तुम्ही पुढच्या वर्षी तेच वापरू शकता जर तुम्ही पुढच्या वर्षी नवीन मुखवटे घेणार असाल तर तुम्ही ते मुखवटे जे आहेत ते गौरी विसर्जना दिवशी विसर्जित करू शकता तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे कलशातील गवर ही कशी घेतली जाते हे सर्वांना त्याचं विधी कळेल